कन्या राशी भोगलेले दिवस व पुढील दिवस, कपटी नातेवाईक आणि स्वार्थी मित्र, खरा संघर्ष, सत्य शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. कन्या राशीचा प्रवास जितका शांत दिसतो, तितका तो वास्तवात गोंधळलेला, वेदनेने भरलेला आणि संघर्षांनी व्यापलेला असतो. लोकांच्या नजरेत तुम्ही एक साधं, शांत, जबाबदार आणि समजूतदार व्यक्तिमत्व, पण तुमच्या मनाच्या आत कुठेतरी दशके जखमी झालेलं बालमन, खूप वर्षे दबून राहिलेला आवाज आणि सततच्या अन्यायाने थकलेली आत्मा दडलेली आहे. कन्या राशीने आयुष्यभर एक गोष्ट सातत्याने दिली, प्रामाणिकपणा. पण नियतीने त्यांच्या बदल्यात काय दिलं? चुकीचे आरोप, खोटे राग, कपटी नातेवाईकांची वाकडी भाषा आणि स्वार्थाने भरलेले मित्र. लोकांसाठी ते समजूतदार होते, पण कुणी पाहिलं का की त्यांनी दररोज किती गोष्टी गिळून टाकल्या? कुणी विचारलं का की त्यांच्यावर किती अन्याय झाला? कुणी समजून घ्यायचा प्रयत्न केला का की ते किती तुटले होते? कन्या राशीची खरी वेदना अशी की त्यांनी भोगलेल्या गोष्टींवर ते कधीच आवाज उठवत नाहीत. त्यांचा स्वभाव असा की ते अजून तुटून जाईल हे माहीत असतानाही संबंध टिकवण्यासाठी शांत राहतात. त्यांच्यावर केलेला अन्याय, विश्वासघात आणि अपमान हसत हसत सहन करतात. बाहेरून ते नेहमी सारखेच दिसतात, नियंत्रित, शिस्तबद्ध आणि संयमी. पण आतमध्ये मात्र भावनिक भूकंप सतत चालू असतो. आणि याचे मुख्य कारण कोण? जवळचेच लोक. हातावर हात ठेवून वाढवलेले नातेवाईकच कपटी निघतात. ज्यांना मनापासून मदत केली तेच मित्र स्वार्थी बनतात. तुम्हाला कमी लेखणारे, तुमचं नाव खराब करणारे, तुमच्या चांगुलपणाचा फायदा घेणारे लोक तुमच्या आयुष्यात हसत हसत वावरतात. कन्या राशीला प्रत्येक नात्यात प्रामाणिकपणा हवा असतो, पण आयुष्याने त्यांना दाखवलं की जास्त विश्वास हा सर्वात मोठा धोका आणि जास्त चांगुलपणा ही सर्वात मोठी कमजोरी ठरते. या सर्वातूनही कन्या राशीने स्वतःला धरून ठेवले, स्वतःची कर्तव्य पूर्ण केली आणि आयुष्य जगण्याचा प्रयत्न केला. तरीही त्यांना त्यांच्या नियतीने विश्रांती दिली नाही. मात्र आता काळ बदलत आहे. 2025 नंतर कन्या राशी एका अशा टप्प्यात प्रवेश करत आहे जिथे भूतकाळात केलेल्या चुकीच्या लोकांची ओळख पूर्णपणे उघड होईल. कर्माचा खेळ उलटणार आहे. ज्यांनी तुम्हाला त्रास दिला ते एक एक पाऊल मागे हटतील आणि ज्यांनी तुमच्यावर खोटे आरोप लावले त्यांनीच आता तुमचं खरं रूप पाहण्याची वेळ येईल. हा लेख म्हणजे कन्या राशीचा आत्म्याचा आवाज आहे. एक असा आवाज जो वर्षानुवर्ष दाबला गेला. आज हा आवाज उघड होणार आहे आणि तुमच्या भोगलेल्या दिवसांपासून ते पुढील सुवर्ण काळापर्यंतचा हा प्रवास तुमच्या मनाला खोलवर भिडणार आहे.
1. भूतकाळातील भोगलेले दिवस, कन्या राशीचा मौन संघर्ष. कन्या राशीचा भूतकाळ म्हणजे अंतर्मुखी लोकांनी सहन केलेले नाहक आरोप, गैरसमज, विश्वासघात आणि आघातांनी भरलेला एक अदृश्य प्रवास. लोकांना त्यांचा संघर्ष दिसत नाही, कारण कन्या राशी कधीच आवाज करत नाही. त्यांना दुखावलं गेलं, तुटवड्यांनी घेरलं, पण ते एकही शब्द बोलले नाहीत. त्यांचा सर्वात मोठा शत्रू कोण होता? त्यांच्याच जवळचा. नातेवाईकांनी कान भरून बोलले, स्वार्थी लोकांनी वापरले, मित्र म्हणवणाऱ्यांनी सोडून दिलं. कन्या राशीला एखादा आधार मिळेल असं वाटलं की तोच आधार पायाखालची जमीन काढून घेत होता. भोगलेले दिवस हे फक्त आर्थिक किंवा कौटुंबिक नव्हते. भोगलेलं म्हणजे मनातील गोंधळ, वंचना, विश्वासघात आणि सततचे संघर्ष. कन्या राशीच्या भोवती असणारे लोक त्यांना नेहमीच कमकुवत समजत होते, पण ते विसरले की कन्या राशी जितकी शांत असते तितकीच शक्तिशालीही असते. 2. कपटी नातेवाईकांचा विषारी खेळ. कन्या राशीने आयुष्यातील सर्वात जास्त फसवणूक पाहिली आहे ती नातेवाईकांकडून. विशेषतः ते नातेवाईक जे हसत हसत पाठीत खंजीर मारतात. ते लोक कसे ओळखता येतात? ते तुमच्या यशाने आनंदी असल्याचे दाखवतात, पण मनातून जळत राहतात. तुमच्याबद्दल दुसऱ्यांकडे चुकीची माहिती पसरवतात. तुमच्यावर टीका करण्याची छोटीशी संधीही सोडत नाहीत. तुमच्या चांगुलपणाचा फायदा घेतात. तुमची प्रामाणिकपणा त्यांना कमजोरी वाटते. कन्या राशीला नातेवाईकांनी अनेकदा चुकीच्या गोष्टीसाठी दोषी ठरवलं. त्यांच्या शांत स्वभावाचा फायदा घेण्यात आला. ते बोलत नाहीत म्हणून कोणी त्यांना गंभीरपणे घेत नाही. पण डिसेंबर 2025 ते 2026 पासून नातेवाईकांचा हा खेळ उघड पडणार आहे. ज्यांनी तुमच्यावर छुपा वार केले ते आता लोकांसमोर उघड होतील. कन्या राशीला हळूहळू जाणवेल की कोण खरं आहे आणि कोण फक्त वापरून घेणारं. 3. स्वार्थी मित्रांचे खरे चेहरे उघड होणे. कन्या राशीच्या आयुष्यातील सर्वात मोठी जखम म्हणजे मित्रांच्या रूपातील येणारे स्वार्थी लोक. कारण कन्या राशीचं मन फार उदार असतं. ते इतरांसाठी धावत सुटतात, पण जेव्हा त्यांना मदत हवी असते तेव्हा त्यांच्यासोबत कोणीच नसतं. स्वार्थी मित्र ओळखण्याची कन्या राशीची समस्या म्हणजे ते खूप विश्वास ठेवतात आणि विश्वासच सर्वात मोठी फसवणूक बनतो. स्वार्थी मित्रांचे लक्षणे: तुमच्या फायद्याच्या वेळीच ते जवळ येतात. त्यांची गरज संपली की गायब होतात. तुम्ही दुखावला तेव्हा ते कधीच दिसत नाहीत. तुमच्या यशाची थट्टा करतात किंवा कमी लेखतात. तुमच्या कमजोरीची त्यांना पूर्ण माहिती असते आणि ते त्याचा फायदा घेतात. पण 2025 2027मध्ये ग्रहस्थिती अशी आहे की हे सगळे मित्रांचे खेळ संपतील. तुमच्या जीवनातून जे लोकांना निघून जायचंय ते आपोआप जातील. काही लोक स्वतःहून दूर होतील, काही लोक दूर करावे लागतील. ही शुद्धीकरणाची वेळ आहे.
4. कन्या राशीला आता मिळत असलेले ब्रह्मदेवांचे संरक्षण. कन्या राशीने ज्या संकटांना तोंड दिलं ते फक्त बाहेरच्या परिस्थितीमुळे नव्हते. ते आधीच्या जन्मातील कर्मांची निगडीत नियतीने दिलेली परीक्षा आणि या जन्मातील लोकांच्या वागणुकीने दिलेल्या जखमा अशा अनेक स्तरांवरचं ओझं होतं. आयुष्यभर कन्या राशीच्या मनावर एक अदृश्य भार होता. शांत राहून सर्व काही स्वीकारायचे, लोकांच्या अपेक्षा पूर्ण करायच्या, चुका नसतानाही दोष पेलायचे. त्यांनी इतक्या वर्षांनी स्वतःला विचारलंही नाही की मी इतकं का सहन करत आहे. पण ब्रह्मदेवांची योजना कधीही एका दिवसात उघड होत नाही. कन्या राशीचा संपूर्ण भूतकाळ हा त्यांच्या आत्म्याची शुद्धी, मनाची परिपक्वता आणि त्यांच्या जीवनातील खऱ्या लोकांची ओळख करून देणारा टप्पा होता. आता 2025 नंतर ब्रह्मदेवांनी या राशीसाठी जे संरक्षण उभारले आहे ते अत्यंत विशेष आहे. हे संरक्षण कसं जाणवेल? 1. चुकीचे लोक दूर होणे. ज्यांनी तुमचा फायदा घेतला, तुमच्यावर हसले, तुमचे निर्णय कमी लेखले, हे सर्व लोक आता तुमच्या जीवनातून एक एक करून बाहेर पडतील. तुम्हाला काही करावे लागत नाही. त्यांचे कर्माचे ओझे आता त्यांच्या मार्गावर येणार आहे. 2. लोकांचे खरे चेहरे उघड होणे. कपटी नातेवाईकांनी मागे केलेल्या चर्चा, स्वार्थी मित्रांनी पसरवलेले गैरसमज, तुमच्या पाठीशी नसताना त्यांनी काढलेले शब्द, हे सर्व एकामागून एक स्पष्ट होईल. ज्यांना तुम्ही देवासारखा आधार दिला होता ते लोक आता स्वतःच्या कृतींसाठी फसतील. 3. मनाचे ओझे हलके होणे. कन्या राशीचं मन नेहमी चिंता, जबाबदारी आणि आदर्शवादाने भरलेलं असतं. आता ते ओझे हलकं होत जाईल. मागचा गोंधळ शांत होईल आणि मनावरचं दडपण हळूहळू निघून जाईल. 4. योग्य संधी तुमच्यापर्यंत चालत येणे. जिथे वर्षानुवर्ष प्रयत्न करूनही काहीच होत नव्हते, तिथे आता अचानक मार्ग मोकळे होतील. तुमची मेहनत ओळखली जाईल. लिहिलेले फळ तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचेल. 5. अदृश्य आधाराची अनुभूती येणे. कन्या राशीला एखादी प्रकाशाची किरण, मनाला विचित्र शांतता किंवा अचानक मिळणारे मार्गदर्शन यांचा अनुभव येऊ लागेल. हेच ब्रह्मदेवांचे संरक्षण आहे. कन्या राशीला आता ब्रह्मदेव सांगत आहेत की तुझ्या सहनशीलतेची परीक्षा संपली, आता तुला न्याय आणि फळ मिळणार आहे.
5. आगामी दिवस आर्थिक, मानसिक आणि सामाजिक जीवनातील मोठे बदल. कन्या राशीसाठी पुढील काळ हे फक्त बदलांचे दिवस नाहीयेत, तर नव्या अध्यायाची सुरुवात आहे. ज्या ठिकाणी कन्या राशीला अडवून ठेवण्यात आलं होतं, ते सर्व दरवाजे आता उघडत जातील. 1. आर्थिक बदल, स्थैर्य आणि नवी दिशा. कन्या राशीला पैशासाठी ज्या प्रकारे धावपळ करावी लागली, ती आता कमी होणार आहे. अनेकदा कमावूनही त्यांना समाधान मिळत नव्हतं, नव्या संधी मिळत नव्हत्या किंवा त्यांना सतत खर्चाचा ताण होता. पण आता जुन्या अडचणी नाहीशा होतील, थांबलेले पैसे मिळतील, नवी उत्पन्न स्रोत निर्माण होतील, कामाचं योग्य मूल्य मिळेल, आर्थिक स्वावलंबन येईल.
कन्या राशीचा धनयोग आता उघड होत आहे. 2. करिअर. नवे मार्ग, नवी ओळख, नवे यश. कन्या राशी मेहनत करते, पण श्रेय इतरांनाच मिळते. ही स्थिती आता बदलणार आहे. पुढील काळात त्यांच्यासाठी नवी पोझिशन, नवे कामाचे क्षेत्र, अचानक आलेली संधी, वरिष्ठांकडून मिळणारी ओळख, स्वतःचा व्यवसाय करण्याची संधी या सर्वांची दारे उघडतील. ज्यांना वाटत होतं की कन्या राशी शांत आहे, ते लोक आता त्यांची क्षमता पाहून आश्चर्यचकित होतील. 3. मानसिक शांतता. संघर्ष संपून स्थैर्य येणे. भूतकाळात कन्या राशीला मनाची सर्वात मोठी झळ बसली होती. खूप बोललं गेलं, खूप गैरसमज झाले, खूप आरोप लादले गेले. आता मन शांत होईल, भावना स्थिर होतील, आत्मविश्वास वाढेल. जुन्या दुखण्यांची पुटं गळून पडतील. स्वतःवर प्रेम करायला शिकाल. जे वर्षानुवर्षे तुम्हाला मानसिकरित्या थकवत होतं, ते आता संपणार आहे. 4. सामाजिक जीवन. नवे लोक, नवी नाती, खरी साथ. कन्या राशीच्या आयुष्यातून चुकीचे लोक निघून जातील आणि योग्य लोक येतील. हे लोक प्रामाणिक असतील, तुम्हाला समजून घेतील, तुमच्या क्षमतेची कदर करतील, तुमच्या भावनांचा आदर करतील. खूप काळानंतर कन्या राशीला वाटेल की हो, हे लोक माझे आहेत. 5. नियतीचा बदल. अंधारातून प्रकाशाकडे प्रवास. प्रत्येक राशीला एक वेळ येते जिथे नियती उलटते. कन्या राशीसाठी ती वेळ आता आली आहे. जिथे अंधार होता तिथे प्रकाश दिसू लागेल. जिथे तोटा होता तिथे लाभ होईल. जिथे जे तुटलं होतं ते पुन्हा बांधलं जाईल. जिथे एकटेपणा होता तिथे साथ मिळेल. हा काळ म्हणजे कन्या राशीचा खरा उदय आहे. कन्या राशीचा प्रवास हा इतर राशींपेक्षा शांत, संयमी आणि विनम्र वाटला असला तरी याच प्रवासामध्ये सर्वात जास्त जखमा, सर्वात जास्त अन्याय आणि सर्वात जास्त अपमान त्यांनी सहन केलेले आहेत. आयुष्यभर त्यांनी एकाच गोष्ट दिली, निष्ठा. पण त्यांना मिळाले काय? स्वार्थ, कपट आणि बोचणारे शब्द. या प्रवासात कन्या राशीला कधीकधी वाटलंही असेल की कदाचित मी चुकीचा किंवा चुकीची आहे, किंवा मीच का इतकं सहन करत आहे. पण हा संपूर्ण प्रवास हा त्यांच्या कर्तृत्वाचा, त्यांच्या मनाचा, त्यांच्या आत्म्याची परीक्षा होती, जी त्यांनी तक्रार न करता, आवाज न उठवता शांतपणे दिली. नियतीने कन्या राशीला कधीच सोपी वाट दिली नाही. कारण ब्रह्मदेवांना माहीत होतं, ही रास जर एकदा उभी राहिली तर संपूर्ण परिस्थिती बदलवून टाकेल. ही रास जर एकदा जागी झाली तर आयुष्यात त्यांच्या विरोधात कोणतीच शक्ती उभी राहणार नाही. कन्या राशीची भोगलेली वर्ष ही त्यांची कमजोरी नव्हती, ती त्यांची ऊर्जा साठवण्याची वेळ होती. त्यांची सहनशक्ती, त्यांचा आत्मविश्वास आणि त्यांचा दृष्टिकोन घडवण्याची वेळ होती. आता त्या काळाचं ओझं संपत आहे. त्यांच्या जीवनाची दिशा बदलत आहे.
ज्यांनी त्यांना कमी लेखलं, हसवलं, वापरलं, त्यांचंच वेळ खराब होणार आहे. तर जी कन्याराशी आत्तापर्यंत शांत होती, ती आता स्वतःसाठी उभी राहणार आहे. हा काळ कन्याराशीसाठी दोन गोष्टी घेऊन येत आहे. एक, भूतकाळातून मुक्ती. जे झालं ते झालं. ज्यांनी दुखावलं ते मागे राहिले. ज्यांचा स्वभाव कपटी होता ते उघड झाले. ज्यांनी स्वार्थासाठी तुम्हाला वापरलं ते तुमच्या मार्गातून दूर जाऊ लागले आहेत. कन्याराशी आता भूतकाळाच्या कैदेतून बाहेर पडत आहे. दोन, भविष्याची सुरुवात. नवे लोक, नव्या संधी, नवा आत्मविश्वास, नवा आदर आणि नवी ओळख. या सर्वांची दारा आता तुमच्यासाठी उघडत आहेत. जिथे वर्षानुवर्ष प्रयत्न करूनही काहीच होत नव्हतं, तिथे अचानक तुमच्यासाठी दरवाजे उघडले जाणार आहेत. कन्या राशीचा पुढील काळ हा त्यांच्या मेहनतीचा, त्यांच्या संयमाचा आणि त्यांच्या सत्याचा विजय असणार आहे. कन्या राशीचा भूतकाळ हा एक लांब अंधार होता, पण आता अंधारानंतरचा प्रकाश दिसू लागला आहे. आता हा काळ तुमचा आहे, तुमच्या कर्तृत्वाचा, तुमच्या न्यायाचा आणि तुमच्या जीवनात येणाऱ्या नव्या सुवर्णयुगाचा. तुम्ही जे सहन केलं ते व्यर्थ नव्हतं. भोगलेले दिवस संपले आणि पुढील दिवस तुमच्या उदयाचे आहेत. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.